स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. आजच्या ठळक बातम्या. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार महाराष्ट्रात पावसाची पातळी वाववरून हाव रोमॅन्टिकवरून अगं बया बया ओलांडून मुर्दा बसवला या पावसाचा पर्यंत पोहोचली आहे. गुजरात, आमच्याकडे लग्नात जेवायला चांदीची ताटे असतात. राजस्थान, आमच्याकडे सोन्याची. महाराष्ट्र, आमच्याकडे एकदा जेवले की ताटच फेकून देतात. टीचर, कोणत्याही एका वैज्ञानिकाचे नाव सांगा. गण्या, आलिया भट. टीचर, माकडा, वर्गाच्या बाहेर हो. मन्या, हो मॅडम, बोबडा आहे तो, त्याला आर्यभट्ट म्हणायचंय.
有人，
मुलगा, आई मला भूक लागली आहे. आई, बस जेवण तयार आहे, पण आधी देवाचे आभार मान. मुलगा, आई आधी जेवण दे मग आभार मानतो, नाहीतर जेवण थंड झाल्यावर देवाचे आभार मानून काय उपयोग. शिक्षक, मुलांनो सांगा की सूर्य पूर्वेला उगवतो हे वाक्य कोणत्या काळात आहे? मुलगा, सर हे वाक्य नेहमीच वर्तमान काळात असते. शिक्षक, जर मी रस्त्याने आज जात आहे आणि मला तेवढ्यात एक व्यक्ती एका गाढवाला मारत असलेली दिसली. मी त्या व्यक्तीला थांबविले तर मी कोणत्या भावनेचे दर्शन घडवितो आहे? बंड्या, बंधुप्रेम. बड्या बंड्या सिगारेट ओढत असतो. समोरून त्याचे बाबा येताना दिसतात. बंड्या शर्टाच्या खिशात चुरडून सिगारेट विझवतो. बाबा, काय रे सिगारेट पित होतास? बंड्या, नाही बाबा. बाबा, मग खिशातून धूर कसला दिसतोय? बंड्या, आज माझ्यावर संशय घेऊन तुम्ही माझं हृदय जाळलंय, हा त्याचाच परिणाम आहे. विमानामध्ये काम करणाऱ्या मुलीला हवाई सुंदरी म्हणतात, मग मेडिकलमध्ये काम करणाऱ्या मुलीला दवाई सुंदरी म्हणायचंय का? पती रागात येऊन सासूला S M S S M S पाठवतो. तुमची वस्तू बिघडली आहे, दिवसेंदिवस संसार व स्वयंपाक बेचव बनत आहे. सासू उत्तर देते, तीन तोळ्याचा रिचार्ज मारा, पुढचे एक वर्ष वस्तू ठीकठाक चालेल.
<laughs> No, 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 no.
नवरा, आज आपण बाहेर जेवू ग. बायको, अय्या लगेच तयारी करते मी. नवरा, हो तू स्वयंपाक कर, मी अंगणात चटई टाकतो.
हॉल तिकिटासाठी एक फोटोच ना, की अजून काही? असं कर, दोन वाटी तांदूळ, एक वाटी खोबरं, हळद, कुंकू, ब्लाऊज पीस पण घे. ये मॅडमची ओटी भरूनच जाऊ आता जाता जाता. चुकतो तो आर्ट्सचा विद्यार्थी, चुकत नाही तो सायन्सचा विद्यार्थी आणि चुकला तरी समोरच्याला येड्यात काढतो तो कॉमर्सचा विद्यार्थी हुशार. बायको किचनमधून, लोणच्याची बरणी घेऊन या. नवरा, मला कुठेच सापडत नाहीये. बायको, मी तुम्हाला चांगली ओळखून आहे. तुम्ही आंधळे आहे आणि कामचुकार आहात म्हणून मी येताना घेऊन आले. गण्या त्याच्या मित्रांना ज्ञान पाजत असतो. जर परीक्षेत खूप कठीण पेपर आला तरी डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि जोरात म्हणा, हा विषय खूप छान आहे, तुम्ही शिकणार. प्राध्यापक तिरसिंगराव एकदा आपल्या बायकोला म्हणाले, काय गं, एवढ्या घाईघाईने आज रविवारी दुपारी न झोपता महिला मंडळात कशाला जातेस? काय एवढे महत्त्वाचे काम चालले आहे तिथे? तेव्हा बायको म्हणाली, अहो निव्वळ एकमेकांच्या कुचकाळ्या, लफडी, भानगडी तिथे काढल्या जातात. मग जातेस तरी कशाला? तिरसिंगराव तिरबिरीने म्हणाले, काय करणार, जी बाई गैरच असेल तिच्याच सर्व भानगडी बाहेर काढ काढतो ना. प्राध्यापक तिरसिंगरावाची बायको सुस्कारा सोडून म्हणाली आणि घाईघाईने महिला मंडळात गेली.
No, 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 no.
बरं झालं सगळ्या देवांनी भारतात जन्म घेतला, नाहीतरी बायका म्हणाल्या असत्या, मला लंडनला लंडनच्या भैरवनाथाचा नवस फेडायचा आहे, मला घेऊन चला. बायको इंग्रजी शिकून आली आणि नवऱ्याला म्हणाली, विचारा मला काही पण. नवरा म्हणाला, शर it is it म्हणजे काय? बायको म्हणाली, वाघ जेवतोय. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy जोक आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.